नमस्कार. वनविभागातील मजुरांचे शासकीय औद्योगिक कामगार संघटनेने पुकारले आंदोलन. वनविभागातील कायम रोजंदारी वनमजुरांना तात्काळ कामावर घेण्यात यावे या मागणीसाठी आज सकाळी दिनांक 15/9/2025 रोजी आयटक संकलन शासकीय औद्योगिक कामगार संघटना नांदेडच्या वतीने वनविभागासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले आहे. प्रशासनाने लक्ष वेधण्यासाठी आज सकाळी सामाजिक वनीकरण वनविभागातील हजारो कामगार कायम रोजंदारी बारमाही वनमजूर म्हणून सन मागील 92 ते 93 पासून वृक्ष लागवड, घनवन नर्सरी योजना व योजनेतर कामात कार्यरत आहेत. राज्य शासनाने या विभागातील योजना व योजनेतर कामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने विभाग प्रमुखांनी कामगारांना कामावरून कमी केले आहे. यामुळे 1 एप्रिलपासून हजारो कामगारांना रोजगार नष्ट झालेला आहे. या योजनांना शासनाने तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा, तसेच कामगारांना तात्काळ काम उपलब्ध करून देऊन कायमस्वरूपी कामावर घेण्यात यावे. तसेच औद्योगिक न्यायालय जालना येथील अंतरिम निकालासाठी अंमलबजावणी करण्यात यावी. ज्येष्ठता यादीप्रमाणे राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात यावे. या मागणीसाठी आज सकाळी 11 वाजल्यापासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी संबंधित कार्यालय व अधिकाऱ्यांशी कामगारांच्या प्रश्नासंदर्भात नोंद घेऊन हजारो कामगारांना तात्काळ न्याय द्यावा अशी मागणी शासकीय औद्योगिक कामगार संघटनेने व त्या संघटनेचे अध्यक्ष प्रदीप नागापूरकर, शिवाजी फुलवळे, रमाबाई कांबळे, धुरपताबाई वाघमारे यांच्यासह लातूर, धर्माबाद, नांदेड आदी वनमजूर वनकामगारांच्या वतीने मागणी करण्यात आली. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.